हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप सुंदर असा केक बनवणार आहोत. केक आहे 2 किलोचा. केकचे पैसे मी घेतलेले आहेत 1300 रुपये. का घेतलेत हे पुढे जाऊन तुम्हाला कळेलच. केक 2 किलोचा आहे, 2 टियर आहे, त्यामुळे इथे मी घेतलेला आहे 10 इंचाचं टीन आणि त्यासाठी 3 कप प्रीमिक्स घेतले. त्यामध्ये मिक्स फ्रूट इसेन्स, थोडासा पिंक कलर घेतलेला आहे आणि 2 चमचे तेल टाकून पाणी टाकून छान असं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. एकदम छान एकजीव होईपर्यंत छान बॅटर बनवलं आहे. त्यानंतर हा आहे 10 इंचाचं टीन आणि त्यामध्ये सगळं बॅटर मी पोर करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा 1 कप प्रीमिक्स घेतलं आहे, म्हणजे आपलं टोटल 4 कप प्रीमिक्स आता इथे होईल. पुन्हा 1 कप प्रीमिक्स घेऊन पुन्हा मी तेल टाकलेलं आहे, थोडंसं मिक्स फ्रूट इसेन्स आणि थोडासा पिंक कलर आणि त्यानंतर पुन्हा त्याचं छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि हेही मी 6 इंचाच्या टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये माझा बेस होता, पण आपण जो बटर पेपर वापरतो तर त्याला बिलकुलही चिटकत नाही आणि छान असा स्पॉन्ज तयार होतो. शिवाय आपण टीन रियूज करू शकतो. तर हेही बॅटर मी यामध्ये पोर करून घेणार आहे आणि दोन्हीही OTGमध्ये मी बेक करायला ठेवून देणार आहे. 180 डिग्री सेल्सिअसला साधारणतः मला ह्याला जवळपास पाऊण तास लागेल, म्हणजे 45 मिनिटांपेक्षा थोडे जास्त. तर आपल्याला केकवरती एक छोटीशी कार ठेवायची, तर ती कार इथे मी बनवायला घेतलेली आहे, पण मी नाही आहे, तर दीदी आहे आणि दीदी मला आज ही हेल्प करणार आहे. तर तिनेही छान छान अशी कार बनवून दिली होती. आणि तुम्ही मागचे 1-2 व्हिडिओ बघितले असतील थोडक्यात सेमी फॉन्डंटचे, तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की दीदी काय करते, ती मला हे बनवून देते आणि ह्याचे जे एक्स्ट्रा पैसे मी घेते तर ती तिचे तिचे ती ठेवते तिला. ठीक आहे, तिच्या मेहनतीचे पैसे तिला मिळालेच पाहिजे. तर खूप वेळ गेला तिचा. तिला मी म्हणत होते की मी माझी बनवते, कारण तिची एक्झाम जवळ आलेली आहे, ती 10thला आहे त्याच्यामुळे. आणि बघा या पद्धतीने तिने तिचं तिला मी कॅमेरा सेट करून दिला आणि नंतर तिने मग शूट केलं थोडंफार, गाडी वगैरे बनवलेली आहे. फॉन्डंटचं बनवणं म्हणजे फक्त निव्वळ क्ले जो असतो, आपण लहान मुलं क्लेचं काहीही बनवतात सेम त्याच पद्धतीचं. आणि तिला खूप इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये, तर त्याच्यामुळे तिने मला बनवून दिली ही छोटीशी गाडी. आणि आता मी बनवून घेते लगेच केक. तर कस्टमरचं म्हणणं होतं की आम्हाला या पद्धतीचा केक पाहिजे, म्हणून त्यावरती एक गाडी पाहिजे, कार पाहिजे, म्हणून ती कार मी बनवून घेतली तिच्याकडनं. आणि त्याचे 100 रुपये एक्स्ट्रा घेतले आणि 2 किलोच्या केकचे 1200 असे मी 1300 रुपये या केकचे घेतले होते. तर छान असे 3 लेयर्स आता आपण करून घेणार आहे. स्पॉन्ज झाल्यानंतर पूर्ण थंड झाला होता. दोन्हीचेही मी 3-3 स्लाइस करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही पाहत असाल तर एकदम सुंदर असा केक आपला रेडी होणार आहे. पुढे जाऊन तुम्ही पाहालच.
तर ह्याच्याही 3 स्लाईस व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. स्पॉन्ज एकदम सॉफ्ट झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. इथे शुगर सिरप घेतलं आहे आणि क्रश पाहाल तर हे मी क्रश घेतलेलं आहे मिक्स फ्रूट फ्लेवरचं. आता तुम्ही म्हणाल हे फार ब्लॅकिश दिसतंय, पण अजिबात नाही. जेव्हा तुम्ही केकवरती स्प्रेड करू ते पुढे जाऊन पाहालच. तर त्यामध्ये मी घेतलेलं आहे pineapple crush, strawberry crush, mango crush, blueberry crush आणि ऑरेंजचं क्रश. 4-5 क्रश मी इथे वापरलेले आहेत. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल आहेत ते तुम्ही इथे वापरू शकता. मग त्यामध्ये 1, 2, 3 जरी असतील तरी चालेल. तर यामध्ये माझ्याकडनं ब्लूबेरीचं थोडंसं जास्त पडलं होतं, पण थोडंसं कमी पडलं, थोडं जास्त पडलं, एखादं क्रश नसलं तर फारसा फरक पडत नाही. तुम्ही स्पॉन्जमध्ये मिक्स फ्रूटचं इसेन्स वापरा आणि त्यानंतर सरळ पायनॅपल, स्ट्रॉबेरी, मँगो हे क्रश तर आपल्याकडे असतात, ते दोन्ही तिन्ही मिक्स करायचे आणि सरळ वापरायचे. छान टेस्ट मस्त येते आणि लागतोही एकदम सुंदर टेस्टला, टेस्टी होतो केक. आणि नसेल मिक्स फ्रूटचा इसेन्स तर कुठल्याही एखाद्या फ्रूटचं इसेन्स तुम्ही इथे वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा प्लेन व्हॅनिला स्पॉन्ज वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण केक रेडी करणार आहे. हा आहे आपला पहिला टियर, म्हणजे हा झाला 1.5 किलोचा आणि वरचा जो होता 6 इंचाच्या टीनमध्ये बनवलेला तो आहे अर्धा किलोचा, म्हणजे टोटल आपला केक झाला आहे 1.5 किलोचा, सॉरी 2 किलोचा, तो 1.5 आणि हा हाफ kg. तर ॲक्च्युली आता त्याचं टोटल वेट थोडंफार जास्त होतं, पण मी फारसा एवढा विचार करत नाही, कारण जर आपण मनापासून केक बनवून देतोय, छान देतोय आणि खाण्याची वस्तू आहे तर थोडंफार जास्तही गेलं तर जाऊ द्यात. जेव्हा आपण मोकळा हात सोडतो ना तर तेव्हा आपल्याला येतंही त्या प्रमाणात. कायम लक्षात ठेवायचं, एक दाणा फेकला ना तर तो हजारो दाणे घेऊन येतो. असो, दुसरी स्लाईस ठेवली आहे, शुगर सिरपने छान सोक केलं आहे आणि तुम्ही इथे मिक्स फ्रूट क्रश जेव्हा तुम्ही बाऊलमध्ये बघितलं किंवा वाटीमध्ये बघितलं, फार काळपट दिसलं असेल, पण जेव्हा आपण केकवरती स्प्रेड करतोय तर एकदम छान असा त्याचा कलर आलाय, अगदी स्ट्रॉबेरीसारखा. 2-2 चमचे साधारणतः घ्यायचे तुम्ही आणि एवढं फारसा काही थोडं एखादं कमी जास्त झालं, एखादं क्रश नसलं तर फारसा फरक पडत नाही. तर बघा छान असं रेडी स्ट्रॉबेरीसारखंच क्रश रेडी झालं होतं. आणि आता हाही केक मी छान असा क्रमकोट करून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी. दोन्ही केक मी क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून मग त्याला फायनल फिनिशिंग करणार आहे. खूप छान हा केक झाला होता आणि त्यांनाही प्रचंड आवडला, टेस्टसुद्धा आवडली आणि मी खरंच मनापासून केक बनवून देते आणि तुमच्याशीही तो तितकाच छान पद्धतीने शेअर करते जितकं मला जमतं. तर आता मी व्हिडिओच्या अगोदरच तुम्हाला ही केकची प्राईस सांगितली आहे, त्याच्यामुळे पुन्हा फार कमेंट्स येतात की ताई, आणि कधी कधी खरंच मी सांगेल सांगेल म्हणते पण मी विसरून जाते. असो, आता हा छान थोडा सेट झाला आहे. खालचा बघा बेस आपला थोडा मॉइस्ट झाला आहे, त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. मध्ये एक बाकीचे केक होते माझे, ते मी करून घेतले, तोपर्यंत ह्याला मी छान सेट होऊ दिला आणि पुन्हा आता घेतलेला आहे फायनल फिनिशिंगला. आता जेव्हा कस्टमर सांगेल एखादी डिझाईन प्रॉपर तेव्हा मी तशी बनवते, पण मी फारसा कलर वापरत नाही. इथे मी फक्त व्हाईटच कलर ठेवला आहे, पण मी स्क्रेपरनेच डिझाईन टाकली आहे. तुम्ही मागे जाऊन बघितलं असेल तर पुन्हा एकदा स्क्रेपरने मी छान अशी डिझाईन करून घेतलेली आहे. आणि आता घेतलेला आहे जो वरचा टियर आपल्याला ठेवून द्यायचा आहे तो, तर ह्यालासुद्धा मी छान असं फिनिशिंग करून घेतलं आहे. आणि ह्या स्क्रेपरने मी छान अशी डिझाईनसुद्धा करते. फक्त स्क्रेपर टच करायचं आणि टर्नटेबल अलगदपणे फिरवत जायचं, तर सुंदर अशी डिझाईन तयार होते, तुम्ही बघू शकता. आणि आता पुन्हा एकदा हा मी यावरती उचलून ठेवून दिलेला आहे. मी किचनवरती शूट करते, माझ्या ट्रायपॉडचाही प्रॉब्लेम झाला आहे आणि सगळाच झाला आहे असो. तर आता मी इथे गोल्डन कलरची रिबन घेतली आहे, पण ही इडिबल नाही आहे, हां, ही थोडीशी डेकोरेटिव्ह आहे. आणि त्यानंतर घेतलेला आहे गोल्डन वर्क, म्हणजे हा मात्र इडिबल आहे, हा तुम्ही खाऊ शकता. जो आपल्या मिठाईवरती वगैरे असतो चांदीचा वर्क, म्हणजेच सिल्वर वर्क, गोल्डन वर्क याला म्हणू शकता. आणि मी ब्ल्यू कलरची क्रीम रेडी करून घेतली. मोठं मोदकचं नोझल आहे ते तयार केले आणि या पद्धतीने साईडने डिझाईन केल्या. थोडासा ब्ल्यू कलर का वापरला तर बॉय आहे, बेबी बॉयचा बड्डे आहे त्याच्यामुळे. आणि पुन्हा साईडने सुद्धा मी थोडीशी क्रीम म्हणजे पायपिंग बॅगमध्ये शिल्लक होती तर इथे थोडेसे रोजेट्स केलेत आणि पुन्हा काही असे मोदक करून घेतलेत. त्यानंतर काही स्प्रिंकलर्स वापरलेत. तर आता केकचं कसं आहे, जेवढं आपण डेकोरेशन करू तेवढं छान दिसतं. तर असो काही बटरफ्लाय होते माझ्याकडे, पण हेही डेकोरेटिव्ह आहेत, इडिबल नाही आहेत. तर हे कस्टमरला सांगायचं आपण काय काय इडिबल वापरतो आहे आणि काय नॉन इडिबल आहे, कस्टमरला सांगून द्यायचं. त्यानंतर जी कार आपण बनवली होती ती ठेवली आहे, ती पूर्ण इडिबल आहे. आणि अन्वय असं नाव आहे, तर त्यांनी मला असंच स्पेलिंग सांगितलं होतं, ANVEY. तर मी त्यांना बोलले की अन्वय म्हणजे ए असेल, तर म्हणे नाही ई आहे, आम्हाला असंच नाव पाहिजे. तर ठीक आहे म्हटलं. तर या पद्धतीने केक साधारणतः मी त्यांच्यापर्यंत करून दिलेला आहे. त्यांना टेस्टलाही आवडला, दिसायलाही आवडला आणि तेही खुश झाले. असो, गिऱ्हाईक राजा आहे, पण गिऱ्हाईक माझ्यासाठी परमेश्वर आहे असं मी म्हणेन.